श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे राखी पौर्णिमा म्हणजेच रक्षाबंधन. तर या दिवशी प्रत्येक बहीण आपल्या भावाला राखी बांधत असते, परंतु ही राखी बांधण्यापूर्वी आपल्याला एके ठिकाणी थोडा वेळ ही राखी ठेवायची आहे. तसेच राखी बांधताना आपले तोंड कोणत्या दिशेला असावे, भावाचे तोंड कोणत्या दिशेला असावे आणि रक्षाबंधन साजरे केल्यावर कोणी कोणाच्या पाया पडावे, राखी जी आहे तर ती कधी सोडावी आणि कशा प्रकारे आणि कुठे विसर्जित करावी याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रक्षाबंधन हा सण श्रावण महिन्यामध्ये येणारा सण आहे. श्रावण महिन्याची जी पौर्णिमा तिथी असते तर या दिवशी हा सण साजरा केला जातो. संपूर्ण भारतभर या दिवशी आनंदाचे आणि आपुलकीचे वातावरण असते. या दिवशी बहीण जी आहे तर ती भावाला राखी बांधत असते आणि भाऊ तिचे संरक्षण करण्याचे वचन हे बहिणीला देत असतो. तसेच या दिवशी ओवाळणी म्हणून भेटवस्तू सुद्धा दिली जाते. तर असा हा भाऊ आणि बहिणीच्या प्रेमाचे प्रतीक असलेला रक्षाबंधनाचा सण जो आहे तर तो यावर्षी म्हणजे 2024मध्ये तो 19 ऑगस्टला आलेला आहे. तर या दिवशी आपण राखी बांधण्यापूर्वी ती कुठे ठेवावी आणि राखी बांधताना कोणाचे तोंड कोणत्या दिशेला असावे, राखी सोडल्यावर तिचे काय करावे ही माहिती पाहणारच आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. यंदा सोमवारी 19 ऑगस्टला रक्षाबंधन आहे. श्रावण पौर्णिमा जी आहे तर ती 18 ऑगस्टला उत्तर रात्री 3 वाजून 4 मिनिटांनी सुरू होईल आणि 19 ऑगस्टला रात्री 11 वाजून 55 मिनिटांनी संपणार आहे. त्यामुळे रक्षाबंधन हे 19 ऑगस्टला आहे. आता राखी जेव्हा आपण बांधत असतो तर त्यावेळेला आपल्याला थोडा वेळ ती कुठे ठेवायची आहे तर राखी तुम्हाला थोडा वेळ तुमचं जे देवघर आहे तर त्या देवघरामध्ये ठेवायची आहे. देवघरामध्ये जेव्हा आपण थोडा वेळ राखी ठेवतो तर त्यावेळेला ती पवित्र होते आणि दैवी तत्व जे आहे तर त्या राखीमध्ये सामावले जाते. आणि अगोदर आपल्याला एक काम करायचं आहे ते म्हणजे राखी जी आहे तर यावरती तुम्हाला 4 थेंब पाणी टाकायचं आहे किंवा तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर 4 थेंब गंगाजल टाकायचं आहे, ज्यामुळे ही राखी जी आहे तर ती पवित्र होईल. कारण बघा, राखी जेव्हा आपण खरेदी करतो बऱ्याच लोकांनी त्याला हात लावलेले असतात आणि त्यामुळे ती अपवित्र झालेली असते किंवा राखी जी आहे तर ती बऱ्याच लोकांच्या हाताखालून आलेली असते आणि म्हणूनच आपल्याला ती राखी पवित्र करून घ्यायची आहे. आणि म्हणूनच आपल्याला 4 थेंब पाणी किंवा जर गंगाजल असेल तर गंगाजल त्यावरती टाकायचं, थोडा वेळ ती देवघरामध्ये ठेवायची आणि यानंतर आपल्याला आपल्या कुलदेवतेचं, आपल्या इष्टदेवतेचं, तुम्ही ज्या देवतेला मानता त्या देवतेचं स्मरण करून ही राखी आपल्याला उचलायची आहे आणि यानंतरच ही राखी जी आहे तर ती बांधायची आहे. आता ही राखी बांधताना ती कशी बांधायची तर बघा, काय करायचं आहे तर प्रथम एक पाट मांडायचा आहे, त्याभोवती छान अशी रांगोळी काढायची आहे आणि आपल्याला औक्षणाचं ताटसुद्धा तयार करून घ्यायचं आहे. आणि हे ताट नेहमी ठेवताना तांदळावरती किंवा फुलांच्या पाकळ्यावरती ठेवायचं आहे, डायरेक्ट जमिनीवरती ठेवायचं नाही. आपण जो पाट मांडलेला आहे तर त्यावरती आपल्याला भावाला बसायला सांगायचं आहे. भावाचं तोंड जे आहे तर ते पूर्व दिशेला असावं आणि आपलं तोंड जे आहे तर ते पश्चिमेला असावं. चुकूनही आपल्याला आपल्या दोघांपैकी म्हणजे भावापैकी किंवा बहिणीपैकी दक्षिण दिशेला कोणाचंही तोंड हे होता कामा नये याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण दक्षिण ही अशुभ दिशा मानली जाते, ती यमाची दिशा मानली जाते. यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भावाच्या डोक्यावरती टोपी जी आहे तर ती असावी किंवा रुमाल जो आहे तर तो बांधलेला असावा. भावाला सर्वप्रथम आपल्याला कुंकवाचा टिळा जो आहे तर तो लावायचा आहे. कुंकू जे आहे तर ते ओलं करून घ्यायचं आहे आणि हा टिळा म्हणजे नाम जो आपण ओढतो तर तो खालून वर तर असा आपल्याला लावायचा आहे. आणि आपला जो उजवा हात असणार आहे तर उजव्या हाताच्या मधल्या बोटाने आपल्याला हा टिळक करायचा आहे. त्यावरती आपल्याला थोड्याशा अक्षदा ज्या आहेत तर त्यासुद्धा चिकटवायच्या आहेत. डोक्यावरती आपल्याला अक्षदा टाकायच्या आहेत. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, सुपारी व सोने आपल्याला एकत्र घ्यायचं आहे किंवा तुम्ही सेपरेट सेपरेट घेऊ शकता आणि याने आपल्याला ओवाळायचं आहे. सर्वप्रथम काय करायचं तर आपल्याला ते सुपारी ताटातून उचलायची, भावाच्या कपाळावरती मध्यभागी म्हणजे भुवयाच्या मध्यभागी लावायची आणि त्याच्या उजव्या खांद्याला लावून उजवीकडून डावीकडे तर असं ओवाळायचं, म्हणजे घड्याळाच्या काट्याची जी दिशा आहे तर या दिशेमध्ये ओवाळायचं. नंतर ही सुपारी पुन्हा ताटाला लावायची, पुन्हा डावीकडून उजवीकडे असं ओवाळायचं, परत ताटाला लावायची आणि परत उजवीकडून डावीकडे असं ओवाळायचं. तर असं 3 वेळेला आपल्याला सुपारीने ओवाळायचं आहे. यानंतर सोन्याच्या अंगठीने ओवाळायचं आहे किंवा दोन्ही वस्तू तुम्ही एकत्र घेऊन जरी 3 वेळेला ओवाळलं तरीसुद्धा चालेल. यानंतर आपल्याला दिव्याने 3 वेळेला ओवाळायचं आहे. दिव्यामध्ये तेलाचाच वापर करायचा आहे. दिव्याने ओवाळताना वातीचा प्रकाश भावाच्या चेहऱ्यावरती पडला पाहिजे अशा पद्धतीने ओवाळायचा आहे. आपण जेव्हा सोन्याने सुपारीने भावाला ओवाळत असतो तर त्यावेळेला शिवशंकराच्या सात्विक लहरी ह्या आपल्या भावाला मिळत असतात. दिव्याने ओवाळताना भावाच्या दीर्घायुष्यासाठी, प्रगतीसाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. यानंतर आपल्याला राखी जी आहे तर ती बांधायची आहे. राखी बांधताना राखीला 3 गाठी माराव्यात तर असे धर्मशास्त्र सांगते. यानंतर भावाला मिठाई भरवायची आहे आणि यानंतर भाऊ जर मोठा असेल तर बहिणीने भावाच्या पाया पडायचं आहे आणि जर बहीण मोठी असेल तर भावाने बहिणीच्या पाया पडायचं आहे. म्हणजे जी कोणी भाऊ बहिणीपैकी जी व्यक्ती मोठी आहे तर त्या व्यक्तीच्या दुसऱ्या व्यक्तीने पाया पडायचा आहे. आणि यानंतर बहिणीने भावाला श्रीफळ द्यायचं आहे, त्याला रक्षासूत्राचा धागा गुंडाळून ते श्रीफळ द्यायचं आहे आणि भावाने बहिणीला भेटवस्तू द्यायची आहे.
आता राखी जी आहे तर ती कधी सोडायची? तर राखी बघा, तुम्ही जर तुमच्या हातामध्ये ती राखी राहिली तर तुम्ही विजयादशमीपर्यंत सुद्धा ही राखी हातामध्ये ठेवू शकता आणि विजयादशमीच्या दिवशी पाण्यामध्ये तिचं विसर्जन करू शकता. एवढ्या दिवस राखी जर हातामध्ये राहिली नाही तर तुम्हाला काय करायचं आहे तर श्रावण पौर्णिमा म्हणजे रक्षाबंधनचा दिवस, त्यापासून महिनाभर म्हणजे पुढच्या महिन्यातील जी पौर्णिमा आहे भाद्रपद पौर्णिमा, तर या दिवसापर्यंत तुम्ही राखी हातामध्ये ठेवू शकता आणि भाद्रपद पौर्णिमेला तिचं विसर्जन पाण्यामध्ये करू शकता. आणि जर तुम्हाला हेही शक्य नसेल, मध्येच जर राखी तुटली तर जेव्हा राखी तुटेल तर त्यावेळेला तुम्ही तिला विसर्जित करू शकता. किंवा रक्षाबंधनाच्या दुसऱ्या दिवशी सकाळी आपलं स्नान वगैरे झाल्यानंतर तुम्ही देवपूजा वगैरे करत असाल तर देवपूजा वगैरे करून झाल्यानंतर देवांचं वगैरे स्मरण करून तुम्हाला काय करायचं आहे तर ही राखी सोडायची आहे आणि वाहत्या पाण्यामध्ये तुम्हाला विसर्जित करायची आहे. आता वाहत्या पाण्यामध्ये जर राखी विसर्जित करणे शक्य नसेल तर मग एखाद्या झाडाखाली तुम्हाला छोटासा खड्डा काढायचा आहे आणि त्या खड्ड्यामध्ये ही राखी जी आहे तर ती विसर्जित करायची आहे. परंतु चुकूनही राखी जी आहे तर ती इकडे तिकडे टाकायची नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, राखी सोडली जाते आणि कुठेतरी इकडे तिकडे टाकली जाते, परंतु हे अत्यंत अशुभ मानले जाते.